नमस्कार मंडळी, मी अजिता. नुकतंच माझ्या पुतण्याचं लग्न पार पडलं. अतिशय सुंदर सोहळा होता. मला नेहमीच माझ्या या पुतण्याचा प्रचंड अभिमान वाटतो आणि तो वाटण्यासारखाच आहे. आम्हाला सुनबाईसुद्धा खूप छान आली आहे. या लग्न सोहळ्याचे आनंदाचे क्षण टिपून घेत असताना एक ब्लॉग बनवावा असा विचार मनात आला. तुम्हा सर्वांसोबत हे आनंदाचे क्षण शेअर करताना तुम्हालाही माहीत असलेली लग्नासंबंधित विधी आणि क्षणांची माहिती मी ऐकवणार आहे. हिंदू संस्कृतीमध्ये एकूण सोळा संस्कार मानले जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा संस्कार म्हणजे विवाह संस्कार. देव, अग्नी, ब्राह्मण व सर्व समाजाच्या साक्षीने वैवाहिक जीवनास सुरुवात करणे हा प्रामुख्याने या संस्कारामागील हेतू आहे. विवाह संस्कारामध्ये वधूपिता आपली मुलगी ही लक्ष्मी आणि होणारा जावई साक्षात विष्णू आहे अशा उदात्त भावनेने आपली मुलगी त्याला अर्पण करतो. विवाह संस्कारामध्ये गणपती पूजन, कुलदेवता पूजन, मधुपर्क, संकल्प, कन्यादान, अक्षतारोपण, मंगळसूत्र बांधणे, पाणिग्रहण, होम, अश्मारोहण, सप्तपदी, अभिषेक, कर्मसमाप्ती, मंगलाष्टके असे विधी होत असतात. शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी गणपतीची पूजा केली जाते. त्याच्या आशीर्वादानेच सर्व काही मंगल होवो अशी प्रार्थना केली जाते. कन्यादानावेळी नवदाम्पत्यास अलंकार, संसारोपयोगी भांडी अथवा वस्तू दान म्हणून दिल्या जातात. मंगलाष्टक हे मराठी लग्न सोहळ्यामधील सर्वात महत्त्वाचा विधी. या प्रसंगी वधूवरांच्या मध्ये एक अंतरपाट धरतात आणि देवतांच्या आशीर्वादापर मंगलाष्टके गायली जातात. यामध्ये वधूवरांच्या वैवाहिक जीवनास शुभेच्छा व्यक्त केल्या जातात. शुभमंगल सावधान असं म्हणून उपस्थित पाहुणे मंडळी दोघांच्या डोक्यावर अक्षता टाकतात. शेवटची मंगलाष्टक झाल्यानंतर वर आणि वधू एकमेकांच्या गळ्यामध्ये फुलांच्या माळा घालतात. हा क्षण त्यांच्यासाठी खूप आनंदाचा असतो.
कन्यादानाच्या वेळी वधूपिता, आजपर्यंत मी माझ्या मुलीचं पालनपोषण केलं, चांगले संस्कार केले, आता मी तिला तुमच्या कुटुंबाच्या स्वाधीन करतो, तुम्ही पण तिला प्रेमाने आपल्या मुलीप्रमाणे सांभाळा अशी प्रार्थना करतो. आणि जबाबदारीचं प्रतीक असणारे सोळा दिवे मुलाच्या आई वडिलांकडे स्वाधीन करतो. हा क्षण फार हळवा क्षण असतो. वधूचे आई वडील यावेळी हळवे झालेले असतात. कंकण बंधन. वधूवरांभोवती सुताचे वेढे घेऊन ते कंकण वधूवर एकमेकांच्या हातात बांधतात. या क्षणापासून वर व वधू दोघे एकमेकांशी नवरा बायको या प्रेमळ नात्यामध्ये बांधले गेले आहेत. एकमेकांना समजून एकत्र संसार करण्याची जबाबदारी दोघांचीही आहे, असा या कंकण बांधण्यामध्ये उद्देश आहे. सौभाग्याचा अलंकार मंगळसूत्र स्त्रीच्या सौभाग्याचं प्रतीक आहे. शंभर वर्षांपर्यंत एकत्र राहावं, सुखी संसार करावा या हेतूने हे अलंकार धारण केले जातात. विवाह होम. वैदिक विवाह विधींमधील सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे म्हणजे विवाह होम. धनधान्यांनी समृद्ध राहावं यासाठी साळीच्या लाह्यांच्या आहुती या होमामध्ये दिल्या जातात. सप्तपदी आणि फेरे. वधूवर विवाह होमाच्या उत्तरेस जाऊन तांदळाच्या सात राशींवर एक एक मंत्राने एकत्र सात पावलं चालतात. कानपिळा. वैदिक विधींमधला नसला तरी हा थोडासा गमतीचा विधी आहे. मुलीचा भाऊ नवऱ्या मुलाचा कान पिळतो आणि माझ्या बहिणीला सुखात ठेव असं बजावतो. बदल्यात पैसे अथवा भेटवस्तू घेतल्याशिवाय कान सोडत नाही. काही ठिकाणी विशेषतः उत्तर भारतामध्ये सप्तपदी न करता अग्निभोवती सात फेरे मारले जातात आणि यानंतर भोजनाचा प्रोग्राम असतो. मंडळी, हे सर्व आनंदाचे क्षण तुम्हाला सुद्धा नक्की आवडले असतील आणि तुम्ही सर्वांनी नवदाम्पत्याला आशीर्वाद सुद्धा दिले असतील याची मला खात्री आहे. बरोबर? या दोघांचाही संसार सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा आणि आनंदाचा होवो ही साईचरणी प्रार्थना. Thank you, thank you so much.